गृहराज्यमंत्र्यांचा सर्वात मोठा दावा, शरद पवार महायुतीत सामील होणार. राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष महायुतीत सामील होण्याची शक्यता आहे असं मोठं भाकीत वर्तवलं आहे. त्यांच्या या वक्तव्यामुळे आता राजकीय वर्तुळात विविध चर्चांना उधाण आलंय. नेमकी सविस्तर माहिती काय आहे तीच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मित्रांनो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सत्ताधारी आणि विरोधी या दोन्ही गटाचं आगामी काळात मनोमिलन होणार का ते पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. कारण राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांकडून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरदचंद्र पवार यांच्याबाबत सकारात्मक प्रतिक्रिया देण्यात येत आहे. त्यामुळे शरद पवार आणि अजित पवार हे पुन्हा एकत्र येणार असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. असं असलं तरी तसं झालं तर मग उपमुख्यमंत्री अजित पवार हे सत्ता सोडून शरद पवारांकडे जाणार की शरद पवार हे विरोधातील महाविकास आघाडी सोडून सत्तेत सहभागी होणार, हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न निर्माण झाला आहे. विशेष म्हणजे शिवसेनेचे नेते तथा राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी याबाबत मोठं वक्तव्य केले. त्यांच्या या वक्तव्यामुळे अनेकांच्या भुवया उंचवल्या आहेत. योगेश कदम नेमकं काय म्हणाले? कदाचित राष्ट्रवादी शरद पवार गट महायुतीत सामील होऊ शकतो. याबाबत अजित पवार आणि शरद पवार यांच्यामध्ये अनेक बैठका झाल्या आहेत असं मोठं भाकीत राज्यमंत्री योगेश कदम यांनी वर्तवलं. महाविकास आघाडीचे अनेक पराभूत उमेदवार महायुतीच्या वाटेवर आहेत. महाविकास आघाडीचा प्रत्येक पराभूत आमदार महायुतीसोबत जोडण्याचा प्रयत्न करत आहेत असाही मोठा दावा त्यांनी केला. तसेच महायुतीची सत्ता ही कायम राहणार आहे असा विश्वास योगेश कदम यांनी व्यक्त केला आहे. रत्नागिरीच्या पालकमंत्रीपदी कोण होणार हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न होता. यावेळी योगेश कदम यांनी रत्नागिरीचा पालकमंत्रीपदी कोण होणार याबाबत महत्त्वाचं वक्तव्य केलं आहे. मी यापूर्वीच सांगितलेलं आहे की रत्नागिरीचे पालकमंत्रीपद उदय सामंत यांनाच मिळावं. उदय सामंत हे सिनियर नेते आहेत. उदय सामंत हे माझ्यासाठी भाऊसुद्धा आहेत. आमच्यात कोणताही वाद नाही असं देखील यावेळी बोलताना योगेश कदम यांनी म्हटलं आहे. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी मुंब्र्यात मराठी तरुणाला मारहाण प्रकरणी देखील कारवाई केली जाणार असल्याची माहिती दिली. मुंब्र्यामध्ये मराठी तरुणाला मारहाण प्रकरणात कडक कारवाई करण्यात येणार, याबाबत कारवाई करण्याच्या सूचना पोलीस प्रशासनाला दिल्या आहेत असं देखील ते म्हणाले आहेत. योगेश कदम यांनी अनेक कारवाया करण्यासाठी आता माहिती आपल्याला समोर दिली आहे. तसेच मराठी भाषेला प्राधान्य दिलं पाहिजे याबाबत कुठलंही दुमत नाही. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला पाहिजे आणि मिळाला आहे अशी देखील प्रतिक्रिया योगेश कदम यांनी दिलेली आहे. त्यामुळे आता गृहराज्यमंत्र्यांचा सर्वात मोठा दावा की शरद पवार महायुतीत सामील होणार का हे देखील आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या संदर्भात कुठल्याही प्रकारची नवीन माहिती आल्यास ती आपल्याला या चॅनलद्वारे देण्यात येणारच आहे मित्रांनो. त्यासाठी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.